करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
ganpati bappa morya. Ganpati चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. ganpati bappa morya. मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
गजवदना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. उई, थांबा रे. थांब, इकडे लावू नको. ड्रेसवर माझ्या गेला तर.
सिद्धेश्वर मोरेश्वर गणपती गजानना देवा.
हे काय नाही ओरडणार.
आता होता ना.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
आपली सेवा केलेली आहे ती मान्य करून घे. अशी त्यांच्याकडे चांगली चांगल्या चांगली अशी सेवा करून घे. बरेच तुझे भक्त अ, अ, नोकरीनिमित्त किंवा धंद्यानिमित्त बाहेर आहे, तर तिथं तिथेही तुझा लक्ष असू दे, त्यांना सुखी ठेव. त्यांच्याकडनं अशी तुझी चांगलं चांगली स- सेवा करून घे आणि ते दिवसेंदिवस असे त्यांचे दिवस सुद्धा भरभराटीचे जावं असं कर देवा. मग तुझी अशी यथाशक्ती ते सेवा करतील.
हो देवा महाराजा morya. मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. ganpati bappa morya. मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. तीन चार, ganpati bappa मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला. एक दोन तीन चार, ganpati bappa बाप्पा बाप्पा ganpati bappa बाप्पा बाप्पा. उंदीर मामा की. बाप्पा बाप्पा ganpati bappa morya रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे. अरे कोरस द्या कोरस. रे bappa morya रे.
ganpati bappa बोल.
ganpati bappa मंगल मूर्ती मोरया मोरया.
उंदीर मामा.
उंदीर मामा की. ganpati bappa मंगल मूर्ती. गणपती चालले चैन पडेना. बाप्पा बाप्पा लवकर या, पुढल्या वर्षी लवकर या.
लवकर या.
वू!
घ्या रे.
बाप्पा बाप्पा ganpati bappa. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. बाप्पा बाप्पा ganpati bappa. वू!
आता तिथे.